नमस्कार मित्रांनो, आज आलो तो फिरत फिरत इकडं वाघेर किल्ल्याच्या पायथ्याला. तर इथं मला दोन व्यक्ती दिसलेले आहेत. तर ते आहे ना काहीतरी खोदू राहिलेत. तर काय खोदतात ते आपण जाऊन बघूया. आता मी बसलो इथं या डोंगराच्या कपारीमध्ये. हे बघा साईडने इथं हे बांबू बिंबू लावलेले, कशासाठी लावले ते नाही सांगतायत, पण इथं बसण्यासारखी जागा आहे, त्यामुळे इथं येऊन बसलो होतो मी सावलीला. तर चला जाऊया ते काय खोदताय ते. तर इकडे बघू शकता हे वाघेरा धरण आहे आणि त्या धरणाच्या त्या साईडला वाघेरा गाव आहे. बघा इकडे वाघेरा गाव, या साईडनं तो राजवीर पाडा आहे. वेळुंजा आणि वाघेराचं सेम अंतर आहे. हे बघा इथं वेळुंजा आहे आणि या साईडला वाघेरा, या धरणाच्या त्या साईडला सेम अंतर, काहीच फरक नाही. तर इथं बघू शकता आपले भाऊ आहेत, त्यांनी मस्त इथं खेकडे काढलेले आहेत. दिवसात किती निघत असतील?
नाही एवढे थोडे,
एक कालवणापुरते.
हा हा, एक कालवण.
तर चला एक कालवणापुरते. आमचा आदिवासी समाज आहे ना, हा जंगलामध्येच राहणार आहे आणि कंदमुळे किंवा खेकडे काही जी शिकार असेल ती ससे वगैरे, तर याच्यावरतीच आपलं जीवन भागवतो. इकडे काका पण आहेत, काकांनी पकडलेले आहेत. सापडले का? तर बघा त्यांनी सुद्धा इथं पिशवीमध्ये पकडून ठेवलेले आहेत. किती सापडले बाबा?
हा.
किती सापडले?
सापडल्या एवढ्या.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील आणि या व्हिडिओद्वारे तुम्हाला वेगवेगळी माहिती भेटत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.